बटरफ्लाय पण आणले, बटरफ्लाय.
मला
इकडे बघा.
आता मला तर बघ.
हॅलो, काय झालं बाळा तुला?
हॅलो. बाद्य.
काय भाजलं?
अगं मी पताक बोलत होतो, मला काल भेटीच आगी, मग मला दुखतंय.
हम्म
तुला बा तुला पप्पांची चूक आहे.
माझ्या पप्पांची का माझ्या पप्पांनी काय केलं?
मी बॉम्ब लावून पळत होतो, त्यांनी मला इथं तत्कालीन पळून परत पळालो मी.
हम्म.
ओके.
दादा, इथं तुला वरण आणि हे खा.
पप्पा आणि मला आत बाजले.
भाजी द्यायची का नाही? मग काय घ्यायचंय? वरण घ्यायचंय का आद्विकचं? मग.
गावाकडची पहिली सकाळ. थंडगार वारा आणि हिरवागार निसर्ग जागा होत आहे. निळ्याशार आभाळातून हळूहळू उगवतोय सोनेरी सूर्य. समोरचं धरणाचं पाणी अगदी आरशासारखं शांत. पक्ष्यांचा किलबिलाट आणि हवेत गारवा. दिवसाची सुरुवात याहून सुंदर काय असणार? अशीच सुरुवात होते माझ्या गावची सकाळची. पाहूया हा निसर्ग आणि आनंद घेऊया.
Hello guys, welcome to my eyes vlog.
Hello guys, welcome to my Atta's vlog. Hello guys, welcome to
हा आहे माझा छोटा भाऊ आद्विक, ही आहे छोटी बहीण परी, मी समीक्षा, अर्णव, तुमच्या सगळ्यांचा लाडका.
आणि हा आहे मोठा भाऊ अर्णव. हा माझा मुलगा आहे, ही माझ्या भावाची मुलगी आहे आणि हा माझ्या भावाचा छोटा मुलगा आहे.
आणि आत्ताच आम्ही बोटिंगला जाऊन आलो.
बघू अद्विक, काय करताय तुम्ही?
आम्ही पॉपअप फोडतोय आणि आत्ताच आम्ही बोटिंगला जाऊन आलो.
बोटिंग.
चप्पू
तुझ्या हातात काय आहे?
चप्पू बोटिंगचा.
तू काय करतोय अद्विक?
Advik, तू काय करतोय?
आम्ही आता पॉपअप फोडतोय. हे काय फोडतो? हा,
हेलो गाइस, मैं देखो कैसे फोन था.
आणि कमेंट्स मध्ये सांगा कसा वाटला माझा नवीन गॉगल.
हा आहे आमचा गावचा व्ह्यू.
ए आता मला ना लाले. ए देखो गाइस, मैं कैसे फोन था ऊपर तक.
ह्या दोन पुण्याच्या बायका आहेत ज्यांच्या घरी एक तास पाणी येतं, पण इथं पुरेपूर फायदा घेतात ते. ह्या आमच्या वहिनी आहेत. वहिनी हात करा. आणि माझी आई आहे आणि इकडं बोलणी खाणारी माझी भाची आहे.
आणि ह्या घरून शाळेच्या बॅगांपासून सगळं धुवायला घेऊन आल्यात. हे आहे आमच्या गावाचं पाणी. कुठलं धरण आहे वहिनी?
लवासा धरण.
वरसगाव धरण. हे बघा. आणि या पूर्ण गावात हे आमचं एकच घर आहे. हे आहे माझ्या वडिलांचं जन्मस्थान, जे माझ्या मोठ्या भावाने रिन्युएट केले. मस्त निसर्ग, डोंगर, झाडी झुडी आणि हा व्ह्यू जो सगळा खराब करत.
मी आता बोलणे खाऊन
तर आम्ही चाललोय पुढे सगळं बघायला, माझी भाची आणि मी. दिसतंय मागं पूर्ण पाणी आहे. तर तुम्हाला शांती, सुख, समाधान पाहिजे असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता, कारण की इकडे ना तुमच्या मोबाईलला रेंज आहे ना तुमच्याकडे वायफाय. एकटा जीव सदाशिव. बघताय, हे पण एक घर आहे जे पूर्णपणे कुडाचं आहे, माहीत नाही कुणाचं आहे, पण इथं कोणच नाही आहे. दीदी, कसं वाटतंय गावाला येऊन?
खूप मस्त.
पुण्यात आवडतं का गावाला?
गावाला.
किती दिवस झाले तुम्ही आला?
अं, चार पाच दिवस झाले आम्ही आलो इथे दिवाळीच्या सुट्ट्या.
आत्ता आम्ही चाललोय पुढे. माहीत नाही इकडं काय, आमची दीदी म्हणते इकडं वस्ती आहे, पण मित्र अजून कोणच पाहिलं नाही आहे. आम्ही आलोय काल रात्री, खूप अंधार असल्यामुळे आम्ही काहीच शूट नाही केले. कसं वाटलं तुला मी आल्यावर?
खूप छान.
आणि दादूला?
दादूला तू आली आणि दादूने आमचं डोकं खाल्लं खूप. रात्रभर झोपून दिलं नाही, नुसतं लाथा घालत होतं.
आणि तू काय भिंतीच्या इथलं काय सांगत होतीस?
माझी आजी म्हणत होती की तिला अशा आवाज येत होता की कोणीतरी भिंत तोडतंय आणि इथे चार चार पाच पाच किलोमीटर पर्यंत कोणीच नाही, भिंत कोण येऊन तोडणार आहे?
हा बघा, हा आमच्या गावचा रोड आहे.
जो की पूर्ण समोरून
तुम्हाला पूर्णपणे
खाली भेटल.
मोकळा रस्ता. इथं चालली आहे सगळ्यांची मस्ती.
भांडण भांडणी चालू झाली.
अर्णव, कसं वाटतंय गावाला आल्यावर?
छान, एकदम मजेत. यो असं वाटतं की पाण्यात जाऊन डुबकी मारावी.
पाणी पाणी खूपच आहे. काय म्हटलं अर्णव?
ऐसा लग रहा है कि
कसं ए त्याला इकडे घ्या आद्विकला.
आणि या ठिकाणी मी झाड तोडलंय.
आम्ही इकडे करवंद वगैरे तोडायला जातो, ज्याला रानफळं म्हणतात.
पण आता ती नाहीयेत because ती गरमीमध्ये असतात आणि आता
ते मे महिन्यात असतं आणि आत्ता आहे दिवाळीच्या सुट्ट्या, दिवाळी वेकेशन्स.
मी मी वेकेशन समर वेकेशन्समध्ये परत येणार आहे.
काय म्हणते?
आपण समर वेकेशन्सला परत येणार आहे.
केवढं खाली, केवढं खाली.
हे काय करतोय तू?
चप्पूस पिली या
कार्टून.
चप्पू अटॅक.
इथं आमचे पप्पा कलर करतात ते गेटला. आणि आणि हा मुलगा आहे.
आणि माझ्या फेवरेट स्टाईल आहे चप्पू. बघ यो.
का मस्ती घालताय?
असं आजी मी येऊ तिथं.
हा बघा बंधारा दिसतोय, बांध घातलेला, त्याच्या पलीकडे पाणी आलंय.
अरे नरड्याला दोरी घ्यायची नाही म्हटलं ना तुला.
सोडा अर्णव.
मार खाली तो कसं डोक्यावर पडेल म्हणून मी सकाळी दोरी बंद केली.
हा आमच्या घरातला सगळ्यात मोठा आतंकवादी आहे आणि हा त्याचा मोठा भाऊ आणि हा माझ्या आईचा लाडका नातू.
अरे लागतं ना ते आपल्याला. अगं जाताना आपल्याला लागलं रे.
प्रो आतंकवादी.
हे बघा.
त्यांचे भांडणं चाललेली आहेत या ठिकाणी. येडे लोक भांडतायत. अरे भांडू नका, पडसाल. अरे काय? अरे भांडू नका. अर्णव, आद्विक इकडे ये, बस खाली.
संध्याकाळचे वाजलेत पाच आणि समोर आहे चहा आणि शंकरपाळ्यांचा डब्बा. मस्त आम्ही गप्पा मारता मारता सगळा व्ह्यू एन्जॉय करत होतो. इथं चाललेलं आहे आजी आणि नातवाचं प्रेम होतो. आजीला पप्पी दे तुझ्या लाडाने एक.
ना आपल्या आई पप्पांना उद्या पार्टी द्यायची आहे.
हा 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 हा
काय दोन किलो मटन दोघांकडून खर्च आपला.
हा.
नाही, आमच्या दोघांकडे खर्च काय दोन किलो मटन, ही एक किलोचे पैसे, एक किलोचे मी पैसे देणार.
म्हणजे मी आणि मी काय द्यायचं?
तू काय नको देऊ, तू खा फक्त उद्या सटकून.
आता उद्या ते नाही ना, उद्या ती चालली मम्मा.
कोण काय म्हणा इंजेक्शन दोन तीन दिवसात.
माझा मोठा भाऊ आहे समीर, इकडे बघ रे. हा,
आता आम्ही चिकन मॅगी बनवतोय. माझ्या मुलांनी पोटाला साफ करून दाताला धार लावलेली आहे मॅगी तोडण्यासाठी. मुलगी मागे नंबर लावून बसलेली आहे. हा माझ्या बहिणीचा मुलगा आज गुरुवारी खात नाही, पण बिचारा तंगडीवर तंगडी टाकून वाट बघतोय की मम्मी कधी मला खा म्हणाल. कालच तो कालच तो पाकिस्तान मधून आल्यामुळे त्यांनी तसा हिरवा ड्रेस घातलेला आहे.
चला आपण मॅगी पण बघूया कशी दिसते, कशी झाली आहे म्हणून. हॅलो वहिनी, हे आमच्या वहिनीचं लाडकं किचन आणि गुरुवार असून पण चिकन मॅगी बनवणार आमच्या वहिनी.
मस्त चिकनचा वास सुटलाय खाना.
स्वामींमुळे आम्ही पण खात नाही गुरुवारी. ही मुलगी पण नाही खात,
मी तुम्हाला खायला लावणार.
हो, मी पण खात नाही.
आमच्या वहिनी पण नाही खात. ह्या वहिनी आहेत.
एवढं डबा भरतो खायची
माझ्या मुलाला पण एक प्लेट मॅगी द्या, साधी मॅगी सांगितली त्याच्यासाठी.
मॅगी.
हा, तुला खायची का मॅगी?
हो,
हा, तुला खायची का अद्विक? किती खाणार आहेस तू?
मी पन्नास प्लेट.
हे बघा, हा ह्याच्या पोटावरनं बघा.
पन्नास प्लेट एवढं
आणि ही हीच मॅगीची सवय ह्या, ह्या माणसाने लावली.
मी पाच पेक्षा कमी प्लेट खाईन.
आई झाला तरतरीत खा म्हणल्यावर त्याची आई आईला लय डेंजर.
दहशत.
नाही पण आई ह्यांनी पोराला उपास मारल्यामुळे मारला बरं का, खराब झाली तब्येत खायला न देऊन गेल्यावरती.
असं जरा ह्या दोन मुलांकडे बघून पण
तेव्हा
तिला लय त्रास होतो आमच्या पुरीला नागडोळे मोडताना.
बघा.
तिला तिला मी लय बोलते, त्यामुळे ती लय रागराग करते मला. कारण
ए माझा मोबाईल घे इकडे मग.
जे वडील काम करतात ते टाकी भरायला लावले धरणातल्या पाण्याने. आता इथं वाजलेत संध्याकाळचे सहा. एवढा अंधार आहे. वातावरण खूप छान आहे, शांत. आणि इथं दिवाळीमुळे झगमगाट. हा देसी जुगाड पावसासाठी. पाणी दिसते का? वातावरण खूप छान आहे इकडचं. पप्पा, तुम्ही काय करता इकडं? मोटर लावली आहे का?
बघा, चिट पाखरू सुद्धा नाही इकडे. सुंदर वातावरण झालंय.
इथे बॉक्स दे दोन.
इथे झाले मॅगी खायची सगळी तयारी सुरू.
ठेवा इथं, इथं ठेवा, इथं ठेवा. चला इथं आणा, इथं आणा, इथं.
हळूहळू उचलतय का दादू?
तुला मला काहीतरी सांगायचं इकडे. अरे इकडे ए अर्णव.
अर्णव काय
बांधते
तिथं बाई बेट जा बेटा.
चालू आहे?
हम्म
भाजी काय करावी ते नाही बाबा,
मांडी घाल.
हे बघा आमचे पप्पा.
खाली भाजून देशील ना.
पप्पा बसून घ्या.
आई
कोणीतरी मम्मा
पप्पांनी मॅगीवरच सरेंडर केलंय.
मला बसायचं.
कशी आहे मॅगी
त्याच्यामध्ये पडशील डुंगू भिवून जाशील.
नाही पडणार.
अर्णव? मॅगी कशी आहे?
हा का सर? आणि अर्ध आता लक्षात ठेवा.
ते बॉक्स आणून टाका इथे. त्यातले खाली आहेत ना अजून.
बाई हा द्या त्याला आणि तिला द्या तो.
ही माझ्याही ह्या ह्या माझ्या मोठ्या मला
आई हा बाई
आईचा डायलॉग काय माहिती का अर्णव?
चप्पलनी मारत होती. हे लहानपणीची माझी एक गोष्ट सांगते.
आईचा डायलॉग काय माहिती का? तर आईचा डायलॉग सांग बरं.
एक झाप्पू देऊ का?
ते सत्तेच म्हणले हसायचं कशी झाली आहे मॅगी?
हे बघा आमच्या हस्ती खाळती फॅमिली, त्यात आमचा छोटासा मुलगा.
माझ्या पोराला
सगळ्यांना
हे काय
हाय कर अर्णव.
किती किती मॅगी
हम्म
हा स्माइल कर, स्माइल कर.
नाही, टेस्ट चांगली आहे का याची?
चारतो भाजते तू खाली.
कशी आहे? आवडली का?
ठिकाणी ठिकाणी एक पित्त आणि ठिकाणी
हम्म.
खा की आधी, मग सांग. बोल बच्चन.
आज त्याला चारलीच नाही रे, गरम आहे.
चला मला टेस्ट सांगा. चला दीदी रिव्ह्यू द्या, कशी मॅगी आणि घरातलं जेवण.
एकदम छान, चांगलं,
हा आता मेन माणूस अर्णव, कशी आहे मॅगी
आता आधी
चांगले, छान आहे, कारण की भेंडी होती माझी फेवरेट भाजी.
आणि घरातलं जेवण आणि भाकरी?
नाही, नो.
हे बघा.
आणि हा साप काऊन खाते साप?
हे सांग रे, कशी झाली आहे ती सांग.
कशी आहे मॅगी?
छान.
आटा मॅगी ग.
कशी झाली आहे? आवडली का तुला?
ए आटा मॅगी, मैदा मॅगी नाही.
हम्म
तुझ्यासाठी आणली खास.
बघा
मला त्याची आणखी
हम्म. आणि चपात्या
आता
आणि मोठं वाला मी फोडणार.
दुपारच्या त्याचं काय?
आणि अन्न तुम्हाला वाटत घे.
भाऊबीज कधी करणार आहे?
चपात्या करून ठेवलेत की आपण याच्यात.
रात्री दहा वाजता.
काय एवढं
ते आधी करू ना.
अरे हा साधा चमचा नाही रे, तर इथं ना.
मला एवढं दार ए वीज.
अद्विक कुठे गेला?
आकाशात विजांचा कडकडाट होतोय बघा.
अद्विक
अरे दे काय कोण दिले अर्णवनी का?
चला मी तुम्हाला उजेड देते.
नाही,
अर्णव जास्त संध्याकाळी खाऊ नका, जास्त खाऊ नको, पोटबीट दुखायला तर इथं डॉक्टर नाहीये.
हे माझ्या मोबाईलवर बघा किडे कसे फिरतात. आधी इकडे बघू डोळे.
हा पुण्यातच डायरेक्ट. हा
डेंजर रे तुझे डोळे.
इथं पोट दुखायला लागलं की डायरेक्ट धरणात.
काही इथं सोय नाहीये.
पप्पा मला पोट दुखायचं नाहीये.
दर
त्याला विचार लिची कोणी पिला एवढा ज्यूस?
एक लिटर प्यालाय.
वत
एकट्याने.
कालपासून पिलं आणि सकाळी पण यांनी सगळ्यांनी खाऊन झालं की आत्याला सांगतात ताई आला.
तर टेंट मध्ये होते दोघं.
आणि त्याच्याकडे वस्तू असते ना, तेवढं त्याला आणायला लावतात.
हा होता माझा पहिलाच व्लॉग.
आणि बिचारा सगळ्यांमध्ये मार खातात.
भरभरून प्रेम द्या.
आता ओरडलो ना मी तुला, मूर्खासारखं माती का करतोय?
थोडासा नर्वस पण खूप एक्साइटमेंट होती सुरुवातीला, पण शेवटी अशी साधीशी संध्याकाळ गावात आणि तुमचं साथ मिळाले म्हणजे सगळं वर्थ झालं.
बसतो ना आपण. आम्ही करतोय का आता फोन? बघ बरं, तुला टच करतोय का नाही माझा.
जर आवडला असेल तर लाईक, कमेंटमध्ये नक्की तुमचं मत सांगा आणि पुढच्या व्लॉगमध्ये पुन्हा भेटूया आणखीन काही सुंदर क्षण घेऊन.
अर्णवात गेले. हो. काय रे?
तोपर्यंत काळजी घ्या आणि हसत राहा. बाय.